नमस्कार आजची प्रेस कॉन्फरन्स ट्राईम ब्रांच च्या वतीने आयोजित केलेली असून आपण सर्वांना जो आमचा मुकाचा जो तपास आहे त्याच्यामधला एक महत्वाचा आरोपी क्राइम ब्रांचने परवा अरेस्ट केला त्या संदर्भात आहे माहिती आहे की निलेश टोळीवर मोका चे आले आणि त्याचा तपास आता क्राईम ब्रांच करत त्यामध्ये निलेश ढायगड ह्याचा एक जोडीदार मुसाबिला शेख ह्याला परवा रात्री सव्वा तीन वाजताच्या सुमारास आम्ही नरे इथून अरेस्ट केला त्याला अरेस्ट अ केली असता त्याची अंमलबजावणी घेतली असता त्याच्यामध्ये एनडीपीएस चा पण काही कंटेंट हा आढळून आला आणि त्यामध्ये त्याला आणि त्याचा एक जोडीदार तेजस पूनमचंद डांगी या दोघांना पण अरेस्ट केलेला आहे आणि त्याचा आज आता त्याला मोकाच्या गुन्ह्यामध्ये हस्तांतरित करून आम्ही पुढचा तपास करीत आहोत ह्यामध्ये आम्ही आपल्या सोबत जो प्रेस नोट शेअर केलेली आहे त्यामध्ये हा चा जुना जोडीदार आहे पन्नास दोन हजार एकवीस ह्या गुन्ह्यामध्ये आरोपी होता आणि आता हो जो दोनशे पन्नास हब्लिक दोन हजार पंचवीस ज्या गुन्ह्याचा क्राईम ब्रांच तपास करत आहे त्यामध्ये सुद्धा हा त्याचा जोडीदार आहे त्याचा नंबर काही आणखी काय काय याच्यामध्ये त्याच्याकडे हो हा आठशे अठ्ठ्यात्तर ग्राम गांजा एवढाच मिळून आलेला आहे त्या अनुषंगाने आम्ही एनडीपीएस गुन्हा नोंदवलेला सचिन आपल्या सगळ्यांना आम्ही सांगू इच्छितो की दहा ऑक्टोबरला हा गुन्हा आमच्याकडे हस्तांतरित झालाय आणि त्या अनुषंगाने आम्ही विविध टीम्स बनवून याच्यातले जे जे आरोपी अरेस्ट करायचे त्या सगळ्यांचा शोध चालू आहे पुढच्या काही दिवसांमध्ये परत आम्ही अटक आरोपी बद्दल आपल्याला अपडेट देतो काय त्याच्यासाठी जे जे करणं लिगली जे जे करणं शक्य आहे त्याचे सगळे पावलं आम्ही उचलत लागणार काय मला आता तर सांगता येणार नाही मी जसं आपल्याला सांगितलं की सहा दिवसापूर्वीच हा तपास क्राईम ब्रांच कडे आलाय आणि त्या अनुषंगानं पहिली अरेस्ट आम्ही एक्झिक्युट केलेली आहे इतरही अरेस्ट नक्कीच होते ऐकत आहे हा त्या गुन्ह्यातला पण आरोपी आहे मुख्य गुन्ह्यातला आरोपी आहे

तुम्हाला मला वाटतं त्यांनी उत्तर ऑलरेडी दिलेलं <laughs> आहे आणि आम्ही अपडेट देण्यापेक्षा काहीतरी ठोस कारवाई करू आणि मग आपल्या सगळ्यांची दिले, निलेश गायवाड च्या पासपोर्ट रद्द करण्यासाठीची एक प्रक्रिया सुरू आहे त्यासोबतच इंटरपोल ब्लू कॉर्नर नोटीस इश्यू करण्यात आलेल्या आहे या दोन सकारात्मक आणि ठोस अशा स्वरूपातल्या

कुठल्याही आरोपीवर गुन्हा दाखल करायचा असेल तर त्यासाठी तक्रारदार लागतो ह्या प्रेस कॉन्फरन्सच्या निमित्तानं ना। माझं नागरिकांना आव्हान आहे की जर कोणावर अन्याय झाला असेल काही चुकीचं काम ह्या टोळीतल्या लोकांनी त्यांच्यासोबत जर केलं असेल तर त्यांनी पुढे यावं आणि पोलिसांकडे फिर्याद द्यावी जेणेकरून आमच्यावर आम्हाला त्यांच्यावर गुन्हे दाखल करता येतो हे झालं आंदेकर टोळीचा पण तपास होता पोलिसांनी करायला दहा पेक्षा अधिक गुन्हे काल एक उत्तम पोलीस स्टेशनला गुन्हे त्या प्रकरणी काय अपडेट आहे आता पण काय काय कारवाई केली आंदेकर टोळीवर यामध्ये पण एक काही फ्लॅट बळकवण्याच्या अनुषंगाने उत्तम नगरने एक गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्याच्यामध्ये पण आंबेकर टोळीशी संबंधित जी व्यक्ती आहे ती अरेस्ट होतील आता ओके थँक्यू वाले किती आहे हिंदीचं फक्त निवेदनच आहे ना प्रश्न पण आहे